केवळ साताराच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आज जे निकाल येतात आहे, हा विजय छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा विजय. अनेक वर्षापासून ज्यांनी ज्यांनी या संपूर्ण वेगवेगळ्या पक्षांनी, काँग्रेस असेल, स्वातंत्र्यानंतर या सर्व पक्षांनी संपूर्ण या देशावर राज्य केलं, प्रत्येक राज्यात राज्य केलं. मग शिवसेना उद्धवजींच्या जो पक्ष आहे त्यांनी राज्य केलं. त्याचबरोबर या ज्यांनी ज्यांनी राज्य केलं त्यांनी महाराजांच्या नावाचा फक्त निवडणुकीपुरतं उपयोग केला. पण भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांच्या माध्यमातून.